जतमधून कर्नाटककडे जात असताना कोंबडी वाहतूक करणाऱ्या आयशर टेम्पोने समोरून येणाऱ्या ट्रकला जोरदार धडक दिली. अपघातात एक जण किरकोळ जखमी झाला असून या अपघातात अनेक कोंबड्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. सदरची घटना रात्री 1 वाजण्याच्या सुमारास विजापूर गुहागर या मार्गावर घडलेली आहे. जतमधून कर्नाटकच्या दिशेने कोंबडी घेऊन जाणारा आयशर टेम्पो क्रमांक KA 48 A 0074 हा मुचंडीपासून काही अंतरावर पाच्छापूरजवळ रस्त्याचं काम चालू असल्याने रस्त्यावर बॅरिकेड लावण्यात आलेले होते. कोंबडी घेऊन जाणाऱ्या आयशर टेम्पोचा वेग असल्याने या बॅरिकेडला ओव्हरटेक करून पुढे जात असताना गाडीवरील चालकाला गाडीवर नियंत्रण न करता आल्याने समोरून येणारा ट्रक क्रमांक MH 16 DCD 8886ला जोरदार धडक दिली. या अपघातात आयशर चालक किरकोळ जखमी झालेला आहे. मुस्ताक सदिक मकानदार, वय वर्ष 35, राहणार रबकवी, जिल्हा विजापूर असे जखमी चालकाचे नाव आहे. अपघाताच्या ठिकाणी अनेक कोंबड्या मृत्युमुखी पडलेल्या बघायला मिळाल्या. सदर अपघाताची घटना समजताच नॅशनल हायवेचे वाहतूक नियंत्रण शाखेचे PSI Shirsat, head constable Todkar, police निरीक्षक Jhambre, police constable Jadhav, police constable Pawar यांनी घटनास्थळी पोहोचून मदत केली.